अंबरनाथमध्ये यंदा ही स्ट्रीट फेस्टिवल साजरा होणार आहे एकतीस डिसेंबर रोजी बी के बिन रोडवर हा स्ट्रीट फेस्टिवल साजरा होणार असून यंदा या फेस्टिवलला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहण्याची शक्यता आहे अंबरनाथचे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या पुढाकाराने दरवर्षी डिसेंबर महिन्यात स्ट्रीट फेस्टिवलचं आयोजन करण्यात येतं या फेस्टिवलमध्ये नृत्य गायन चित्रकला शिल्पकला जिम्नॅस्टिक अशा खेळ कला गुणांसाठी कला स्थानिक कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जात तर अनेक खेळ खाण्यापिण्याचे स्टॉल्सही या ठिकाणी सज्ज असतात त्यामुळेच दरवर्षी या, स्ट्रीट फेस्टिवल ला तुफान गर्दी होत असते मागील वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या स्ट्रीट फेस्टिवल आले होते आणि स्ट्रीट फेस्टिवलचा तुफान प्रतिसाद पाहून त्यांनीही कौतुक केलं होतं यंदाच्या वर्षी एकतीस डिसेंबर रोजी हा स्ट्रीट फेस्टिव्हल साजरा होणार असल्याची माहिती अरविंद वाळेकर यांनी दिली असून यंदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोघेही या स्ट्रीट फेस्टिव्हलला उपस्थित राहण्याची शक्यता आहे या स्ट्रीट फेस्टिवलला अंबरनाथकरांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठा प्रतिसाद देण्याचं आवाहन शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी केलं आहे आम्ही मागच्या कोरोनाच्या अगोदर एकदा स्ट्रीट फेस्टिवल केला होता त्यानंतर गेल्या वर्षी देखील पंचवीस डिसेंबरला स्ट्रीट फेस्टिवल केला होता आणि त्याला सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब सन्मान्य खासदार डॉक्टर श्रीकांत साहेब हे उपस्थित राहून त्यांनी या अंबरनाथकरांना भरभरून विकासाच्या शुभेच्छा दिल्या होत्या आणि तोच विकास आज अंबरनाथकरांना दिसतोय त्यामुळं पुन्हा एकदा स्ट्रीट फेस्टिवल अंबरनाथकरांना हवाहवासा वाटणारा आज हजारो लोक गेल्या वर्षी सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं की पन्नास हजार नागरिक या स्ट्रीट फेस्टिवलला आता आहेत आणि त्या गर्दीमध्ये ते आले सगळ्यांना सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं आम्हालाही खूप आनंद झाला आणि म्हणून यावर्षी देखील तो कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहामध्ये एकतीस डिसेंबरला करण्याचा हेतू आहे आणि त्या दिवशी तो कार्यक्रम अंबरनाथ करण्यासाठी आम्ही मोठ्या उत्सवामध्ये जल्लोषात करणार आहोत महाराष्ट्रातले सर्व सन्माननीय नेते पुन्हा एकदा सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाला यावेत आणि त्यांनी निमंत्रण देऊन जे जे मंत्री मुख्यमंत्री येऊ शकतील त्यांना सगळ्यांना या कार्यक्रमाला आम्ही निमंत्रित करणार आहोत